समाजात आहे ना तीन प्रकारचे माणसं असतात. एक तो ज्याच्याकडे पैसा असतो तो, आणि एक तो ज्याच्याकडे पैसा नसतो तो. ज्याच्याकडे पैसा असतो त्याला खर्च करण्यासाठी झोप लागत नाही, आणि ज्याच्याकडे पैसा नसतो त्याला कमवण्यासाठी झोप लागत नाही. आणि या सगळ्यात असतो तिसरा, जो पै पै साठून एक एक स्वप्न पूर्ण करत मोठा झाला असतो.
हे बघ, भाड्याचे मी तीन हजार देतो, दोन हजार रुपये रेशन पाण्याला जातात, दीड एक हजाराचे आपल्या पार्टीला जातात, उरलेच काय दोन तीन तर ते घरी पाठवतो, बस संपला पगार.
माझा तर एवढा वेळ टिकत पण नाही. तीस दिवसाचा पगार तीन दिवसात संपला. अरे राजा, पन्नास रुपये वाढव ना.
अरे कसं पटतं रे तुम्हाला महिन्याभरात तीस वेळा उधार मागायला?
त्यात काय लाजायचंय?
त्यांचं काही नियोजन नाहीये का?
तसंही आम्ही दिवसभर घरी नसतोच.
तुम्ही एक काम करा, तुम्ही आहे ना रूमच बदलून बघा.
आमची कंपनी आहे ना फॉरेन टूर्स प्रोव्हाइड करते, म्हणजे फुल फॅमिली फॉरेन टूर.
वैसे बात तो ये फायदे की कर रहा है.
दादा, तुम्हाला रूम पाहिजे का भाडे?
चालेल ना, चालेल ना, पण अर्जंट आहे.
मग चला आत्ताच.
भारी हो तुमचं पुणे.
हा ना? हो. तसा मी बाहेरचाच आहे पण पुण्याने स्वीकारलंय मला.
हा, खरी वाव कलाकाराला ना पुण्यातच मिळेल.
तुम्हाला नाही वाटत का की पुण्यापेक्षा मुंबईला याला जास्त वाव मिळेल?
एक कलाकार आणि रील स्टार मध्ये हाच फरक आहे बघा.
सोंगाडे सोंगाडे.
लय जड जाईल आपल्याला बाबा, माझ्या अक्कल चालायची बंद झाली.
माझ्याकडे एक गोळी आहे, देऊ का?
सोड.
का?
सोड ना.
का?
सोड.
तू बोरिंग आहेस एक नंबरची, सगळा मूडच खराब करतेस राव.
सगळे एका माळेचे मणी तुम्ही.
आम्ही दोघं.
घाला तुमची तशीच.
बाय माणूस कोणी?
अरे पण हे आपलं कुटुंबच आहे की.
पण ही रूम आपल्या तिघांची आणि तिघांचीच राहील.
बस यार.
तुम्ही जर ऍडजस्टमेंट करायला शिकलात ना तरच जग तुम्हाला ऍडजस्ट करून घेईल, नाही तर हे जग पण तुम्हाला बाहेर काढायचं ठरवणार. पोटापुरतं कमवून पोटापुरतंच खर्च करणार का? पैसे ना हा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, तो कायम खिशात शिल्लक राहिलाच पाहिजे, तर आणि तरच किंमत मिळेल.
अन्यायाविरुद्ध उचलून दांडी, जोरात आणू आपल्याच गांडी.